कोलंबी बघा बघा म्हणजे वीस पंचवीस जास्त असतील. आता या झोल्यात चांगले आल्या कोलंबी, साईज मोठी आहे. साईज बघा,
कोलंब्या पण बघू शकता भरपूर आलेले.
पुढे घ्यायचे साईज बघा, याच्यात भरपूर आहेत कोलब्या, आता खाली बसल्यात म्हणून साईज बघा कोलबीची ते आहे बघा किती आल्यात, जवळपास वीस पंचवीस आल्यात. नमस्कार मंडळी, जय भवानी आणि जय शिवराय. alibagchakoli या चॅनलवरती मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आलेलो ते म्हणजे कोलबीची फिशिंग करायला. आता चिमणी झाली, चिमण्यांची वल्गन झाली, आता कोलब्यांची सुरुवात होणार आहे. त्यासाठी आम्ही पेरा म्हणजेच येंड येंडी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला कोलबी जास्तीत जास्त करून कोलबी जास्त भेटणार आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता सोबत आपल्या प्रणित दादा आहे आणि हर्षल आहे. तर आता आपण दाखवणार आहोत एंडी कशा प्रकारे बांधणार आहात ते दाखवणार आहोत. आणि पाठी लोकेशन बघू शकता, हे बघा. आता बघा एंडी कशा प्रकारे बांधली जाते. हे बघा समोर बघा एंडी आहे, म्हणजे येंड बोलतात, काही काही पेरा बोलतात. ही बघा बांधलेले आहे, या दोन काट्या लावलेल्या आहेत आणि या साईडना दोन्ही साईडला बांधलेलं आहे, त्या साईडला दोन्ही साईड. खाली शिशे आहेत, म्हणजे खाली हे राहण्यासाठी, वजन राहण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही ह्या लोकेशनवर ती उतरणार आहोत. म्हणजे आमची एक तास आहे, एक चिलण बोलली तरी चालेल, तास आहे, त्याच्यात उतरणार आहोत. जास्ती करून कोलबीची फिशिंग होणार आहे आपल्याला. तर न व्हिडिओ न स्किप करता पहा, व्हिडिओला खूप मजा येणार आहे. चला तर मग आम्ही एंडी हे करायला चालू केले, सुरुवात केले एंडी फिरवायला, म्हणजे पेरा फिरवायला सुरू केला. आता आपण ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जाणार आहोत आणि तिकडनं शिकवणार आहोत झोला किती बघूया कोलब्या भेटतात त्या. तर काय चिखल घ्यायचा काय
त्याला घेतल्याची कोलबी.
काय म्हणजे जास्त करून चिखल घ्यायला लागतं, पाणी पण भरपूर भरलाय, चिखल घ्यायला लागतं.
पाणी पण भरलेलं आहे बरं. पावसामुळे
चिखलाशिवाय कोलबी येत नाही, कोलबी चिखलावर बसलेली असते जास्त करून, बरोबर ना. पहिला पेरा घेतोय, म्हणजे बहुतेक झालेला आहे, आता उकवतोय. एंड आला पण इकडे इकडे डायरेक्ट इकडे इकडे ये चल.
जरा पुढे आणि पुढे पुढे ये.
खूप मोठा पेरा घेतला, तिकडनं आलो त्या टोकावरनं. आता बघूया कोलब्या किती येतात.
कोलंबी शंभर टक्के.
शंभर टक्के येईल कोलबी.
माती घ्यायलाच लागते, मातीशिवाय कोलंबी नाही.
मातीशिवाय कोलबी नाही, त्याच्या वरच्यावर घेऊन का फायदा नाही.
पद्धत बघा येंड उकवायची,
आपण समुद्रातला पेरा बघितला असेल, आता ही युनिक पद्धत आहे, म्हणजे आमच्या ताशीतली, छोट्याशा ताशीतली. ही बघा कोलबी दिसते, आवाज येतोय, कोलबीच्या आवाजावरून लगेच समजतंय. ही बघा पहिलाच झाला मित्रांनो आपला. ही बघा कोलबी बघा, असली ठसका साईज आहे, दिसत असेल नसेल पण आम्हाला समजते लगेच कोलबी आली की.
साईज बसले पण.
चिंबोडा बघू ते पहिला आहे काय, नाही तर आमचा घाम काढेल.
हातात इकडं सारखा कर, गाठला ठेवला. ये
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मित्रांनो ही बघू शकता कोलबी साईज बघा, याच्यात भरपूर आहेत कोलब्या, आता खाली बसल्यात म्हणून, पण साईज बघा कोलबीची कसली आहे बघा. किती आल्यात, जवळपास वीस पंचवीस आल्यात. आता त्या काढायला सांगू हर्षलला. आता आम्ही दुसरा पेरा घेतोय. चला बघा, या बघा किती आल्यात, एक वीस पंचवीस शंभर टक्के असतील. दुसरा पेरा चांगल्या कोलब्या आल्या, वीसक आल्या एक एक पहिलेच फेऱ्यामध्ये, चांगले साईजच्या आल्या, मोठ्या आपल्याला तेवढ्या आल्या तरी बस. या कोलब्यानं जवळपास तीस चाळीस असल्या ना की जेवायचं काम. आताच्या कोलब्या मोठ्याच असतात सर्व,
इकडे फिरून या पण आता इथे पण कोलंबी शंभर टक्के येणार.
पंचवीस तरी आल्या पाहिजे. टार्गेट आहे आपला. कोलब्या हे. आणि बघा मित्रांनो समोर बघू शकता कोलंबी उडते पण हे बघा समोर बघा कोलंबी बघा
हे बघा
बघा, म्हणजे वीस पंचवीस जास्त असतील. आता या झोल्यात चांगल्या आल्या कोलंब्या,
बारकाच झोला घेतला आम्ही.
बारकाच झोला घेतला.
धवनी धवनी जास्त येते मस्त नाही
मस्त आले.
दे आता
आता आपली अशीच
या घालवलीस गेली.
आता मित्रांनो आपण असंच झोले घेणार आहोत, जोपर्यंत आपली जोपर्यंत कोलबी कमी ना होत तोपर्यंत झोले घेणार आहोत. आणि आज आपल्या सोबत माणूस जो असा आहे ना तो कोलबीमध्ये एक्सपर्ट आणि या पेरामध्ये एक्सपर्ट आहे, प्रणित दादा. प्रणित दादा
चला या पुढे घेऊ चला आता.
त्या फेरायला सुरुवात केलेली आहे.
आणि तिसऱ्या पेराचं आता काम करणार पीठ, कारण ही समोर बघू शकता आपण ही शेतीचा बांध काढलेला आहे. बांधाचा जी चाल जी चल आहे ना ती वंडा आहे. बघूया आता इथं जास्त येण्याचे चान्सेस आहेत. नाही पण ना वंडा येण्याचे या पण येतात कमरेचं काय काटा फिट. हा मी मी फिरते ना.
माती घेतली मित्रांनो, पण कोलंबी पण आले तशी
यो बघ पेरू
बोललो ना बेडूकाला बघा दाखव.
आणि बेडूक पण आले एक
यो बघा यो बघा दिसतंय
जिताडा
मोठा मासा आलाय.
सवारी
मोठा बेडूक तो बघा.
जा जाय जरा गेला ना चालेल. घाल काढ
कोलबी बघा उडते बघा बाजूला. हे बघा जास्त आल्यात.
बारीकच घेतलं मला.
हे बघा
हम्म घे अक्का घे चला.
लहान त्याच्यात
आपण गोला करूया कोलंब्या, त्याला बघूया. कोलंब्या साफ करता करता आपला चौथा पेरा लांब बघा किती गेलाय.
कोलब्या चांगल्या आल्या का या साईडला?
हम्म
किती आलेल्या? पंचवीस तीस.
आलेले हां,
चांगला आहे, जवळच्या आहेत ना.
एका झोल्यात जेवायच्या कोलब्या.
तिकडे बघा.
पुन्हा एकदा माती खूप घेतले मित्रांनो.
एवढं
आलं काय
आल्या आल्या कोलब्या नसते असं का ते बोलतात ना, पाण्याशिवाय मा मासे जिवंत नाही राहू शकत, तशी कोलबीशिवाय पण मातीशिवाय कोलबी जिवंत नाही राहू शकत. माती पाहिजेच, माती जास्त कोलबी कोलबी जास्त मातीला असते, त्यामुळे माती घ्यायला लागते. हे बघा उडतान कडक कोचा आहेच रे.
माती साफ करू, नंतर बघायला मिळतील किती आल्या त्या कोलब्या. कोलब्या दिसतातच मित्रांनो, त्या बघा किती आहेत कोलब्या उडतात त्या बघा.
आका तिथे लांब
ह्या जाम भरपूर आले, भरपूर.
आका द्या इकडे. हा हा काढी बस हे टाईम नाही
या जवळपास तीस ते चाळीस आले असतील आपल्याला.
अख्ख्यात घेऊ आणि आपण साफ करू त्या.
नंतर असेल दाखव किती आल्या त्या. कोलब्या
असं असते.
नवीन आहे मी फील्डमध्ये.
जा जा जा
हे बघ कोलबी
हा बघा
गावाच्या आल्यात ना हर्षल एक यायला. काम फिट करू आता आपण, आज आपण ठेवणार नाही.
कोलबीची साईज बघा मित्रांनो, हे बघा बऱ्याच आल्यात. मी या गोला करतो आणि आपला पाचवा पेरा गेला पुढं. चला पाचवा पेरा घेऊन चालाय बघा मित्रांनो.
कोलब्या काढायला असं जाम वेळ लागतो.
आलेल्याच तेवढ्या कोलब्या.
हो काय व्हिडिओ स्किप न करता पहा, मजा येणार आहे आज. आज कोलब्यांचा धुमाकूळ घालणार आहोत आपण. काय नाही टेन्शन नको घेऊ, बरोबर आहे. सोड तो नाही तर
काय
कोसा लागणार रे. मोठ्या आल्या ना आता, आता ज्या आल्या ना सगळ्यात साईज मोठी बघा कसली कोलबी.
साईज भारी.
हे बघा.
अजून कमी पण मोठे आहे.
हां कमी आहे जरा.
अंतर पण कमी घेतलं आपण, जास्त नाही घेतलं.
टाका बोला कसा खाली केलं पाहिजे.
टाकायच्यात
नाही कोलबीची साईज मस्त आहे.
हा बघा, साईज बघा. आणि आपण जरासं पाचच झोले घेतले, पाचच झोले, पण कोलब्या बघा किती काढल्या. दोन माणसांच्या जेवाचं झालं. हे बघा, छोटे छोटे झोले घेतले पाच, आणि कोलब्यांचे साईज बघा, कडक साईज.
परत एकदा सुरुवात केलं आहे. सहावा असेल नक्षे.
सहावा सहावा झोला. आणि आपले झोले बारीक भेटतात, त्यामुळे असं वाटतं की
झोले बारीक घेण्याचं कारण आहे, बाजूला जागा बघू शकता, जागा नाही जायला मधून, आजूबाजूला झाडं खूप आहेत.
झाडा पुढं मग घ्यायचं ना पण.
आता बघा इथे जागा थोडी छोटीशीच आहे आता, त्यामुळे अक्षय पुढे झालं आणि प्रणिता मागे राहिला, मागे पुढे राहून जायला लागते.
हा काटे बघ, काटे आहेत, काटे बघ, काटे काटे पण जाम रुपतात. इथे कोलबी जास्त येतात.
ते ते काटेरी झाडं आहेत ती सगळी, ते लागतात जायला पायाला. इथं आपण उक उचलणार आहोत पेरा. आहेत काय
बघू आता, एक दोन तर दिसल्या.
कोलबी असणार, सावकाश आहे आहे कोलबी आहे
चालाय मासा,
कोलबी.
जबरी मासा.
पुण्य आला येतो. अक्का घ्या इकडे.
त्याला उचल बघ, चिंबोर आहे का बघ, म्हणजे मला काम कर. घ्या.
गावाकडील सर्वात फेमस मासेमारी एंड एंड मासेमारी.
एंड आका घे, आका घे. हा बघ चिमणा, छोटा चिमणा.
चिमणा पण आलाय आपल्याला.
बऱ्याच दिवसांनी आला.
हा बघा कोलंबिया पण बघू शकता, भरपूर आलेले.
इकडे पुढे घ्यायचे.
मग जागा नाही.
इथे येटलो काय त्याला?
नको सर, टाइमपास नको चल.
हा बघा या झोल्याला आपल्याला एवढे आलेले आहेत कोलंबिया, बऱ्याच आहेत. आणि हा चिमणा पण आला आहे का बघा. चला आता आपण गोळा करून घेऊ. मित्रांनो आपली कोल कोलब्या गोळा करून झालेल्या आहेत आणि अक्षरशः आलेले, अक्षरशः हे आपला पुढचा आपला पेरा घेतलेला आहे. हा बघा इथे किती आला अक्षय?
थोडे कमी वाटतात आणि मच्छर पण जाम लागते.
मच्छर खूप मित्रांनो, मच्छर या झाडांना बसलेलं असतं इथं, तिथूनच जायला लागते.
मानव बघा
भरती आलेली आहे ना? आले भरती. कोल
जास्त ही कोलबी आहे ना उभेची जास्त येते, म्हणजे जी भरती असते ना, आता पाणी हा वरचा येणारा थंड असतो, जास्त येतो कोलबी.
भरती भरतीच्या पाण्याच्या वेळी भरतीच्या पाण्याच्या वेळी जास्त येतो कोलबी.
बघा
आणि एंडीला जास्तच पाणी लागतं, कमी पाण्यात मजा नाही.
आणि ही मासेमारी करायला पाणी जास्त असेल तेवढा चांगला.
चांगलं. हा बघा पोचा, आपण ही पण व्हिडिओ करणार आहोत चाफ्याची पोच्यांची, करू एकदा शंभर टक्के.
काय माहिती पाणी झालं की बघा लागेल. एक एकत्र कर. आवाज पण पाहिजे. हो
मित्रांनो ह्या ताशीमध्ये दोन प्रकारच्या कोलब्या भेटतात. एक सफेद एक भेटते, ती म्हणजे उन्हाळ्यात असते, आणि जी आता असते ती जास्त मातीत असते. ती सफेद असते ती वरच्यावर, ती तुम्हाला उडताना दिसेल, पण ही उडताना दिसणार नाही, म्हणजे वरती एंडीच्या वरती उडताना दिसणार नाही. ती सफेद आहे ती उडताना दिसेल.
मास घे
ह्या पेराला कमी आले आपल्याला कोलब्या, कमी म्हणजे आहेत तरी पण दहा बारा आहेत. साईज बघा कोलबीची. दुसऱ्या लोकेशनवर आलो मित्रांनो आपण. चला फास्ट.
मित्रांनो हा शेवटचा पेर आहे, म्हणजे एंडीचा शेवटचा लास्ट पेर आहे. तर बघूया काय भेटतंय ते, आणि आता भेटल्यानंतर घरी दाखवतो की किती भेटल्यात ते आपल्याला. बघा, व्हिडिओची मजा घ्या. टाक अशीच बाहेर टाक, आहेत बऱ्यापैकी. ते शेवाले आहेत ना त्यामुळे टाका द्या.
शेवाले कसा आकार लागतो
कुठल्या चालेल बघायला
इथून असा एक चढ इकडे जा.
तिथं काय आहे?
दोन दोन ते दोन.
त्यात तर हे सपोज आहे दोन.
फिरत जाऊ चल. घरी पोचलो मित्रांनो आणि आप आम्ही जवळपास बऱ्याच कोळंबी भेटल्या आम्हाला. तर बघा कोळंब्या, बघा चांगल्या कोलब्या, म्हणजे भरपूर असा हा परात आहे, एवढा परात भरून कोलब्या भेटल्यात बघा. किती मोठ्या आहेत बघा, सगळ्या मोठ्या कोलब्या भेटल्यात. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यानंतर जय आगरी जय कोळी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.